बीजेपी हा देशातील सर्वात मजबूत पक्ष. बीजेपीची जडे एवढ्या खोलवर रुतलेली आहेत की या पक्षाला उपडून फेकणं तर दूरच, पण या पक्षाची जडे सैल करणं तर सोडाच हो, पण साधं धक्का देखील लावणं अशक्य होऊन बसले आहे. ही स्थिती आहे वणी शहराची सुद्धा. इथे सुद्धा दावा केला जातो की सत्ता ही बीजेपीचीच असेल. चर्चा आहे की जास्तीत जास्त नगरसेवक हे बीजेपीचे असणार. आम्ही मतदार म्हणत आहोत की जर शहराचा विकास करायचा असेल तर बीजेपी शिवाय पर्याय नाही. आणि यामागचे कारण म्हणजे शहरातील बीजेपी प्रमुख छाती टोकून सांगतात की या शहरासाठी, या शहराच्या विकासासाठी जर निधी कोणी आणू शकत असेल तर तो फक्त मीच आहे.
परंतु आम्ही आमची तळपत बुद्धी, आमची क्षमता या सर्व गोष्टी वापरून वेळोवेळी पैसे आणले. वणी शहराचा, वणी विधानसभेचा विकास केला. आजही जे कामं सुरू होत आहे ते सर्व आम्ही आणलेल्या पैशाचं आहे आणि भविष्यात सांगतो पुन्हा आम्हीच पैसे आणू, आम्ही या शहराचा विकास करू, आम्हीच या विधानसभा विकास करू, आमच्यामध्ये क्षमता आहे.
आणि अर्थातच शहराच्या विकासाची पहिली पायरी ही निधीच असते. आणि आम्हा वणीतील मतदारांना शहराचा विकास हवा आहे, रखडलेली कामे पुन्हा सुरू व्हावीत ही अपेक्षा आहे आणि यासाठी बीजेपी शिवाय दुसरा पर्याय नाही. या पर्यायाला धक्का बसू शकला असता जर विद्यमान आमदार श्रीमान देरकर सर यांनी एक तरी विकास काम केलं असतं. होऊ शकते मी चुकीची असेल किंवा इतर मतदार चुकीचे असेल, मग तुम्हीच सांगा की विद्यमान आमदार सर यांनी एक तरी काम केले आहे वणी शहरात, एक तरी रुपयाचा निधी आणला आहे त्यांनी वणी शहरासाठी किंवा तसा प्रयत्न तरी केला आहे? जर असं काही केलं असतं तर वणी जनतेला दिलासा मिळाला असता की आम्हाला आता बीजेपीची आवश्यकता नाही, आम्हाला आशेची नवीन किरण मिळालेली आहे. पण असे काही न झाल्याने जनतेचा विश्वास बसला की बीजेपी हीच आमची खरी आवश्यकता आहे.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं वणीवर प्रेम आहे आणि माझ्यावर सुद्धा प्रेम आहे. वणीचा विकास आम्हीच करणार, आमच्यामध्ये क्षमता आहे. या शहरात झाले सर्व विकास कामं आणि वर्षाला होणारा विकास कामं पैसे आम्ही आणले आणि भविष्यात ते आम्ही आणू, हे माझं आव्हान आहे.
पण म्हणून काय बीजेपीला हरवल्यात जाऊ शकत नाही? काय बीजेपीवर मात देणं असंभव आहे? नाही, मुळीच नाही. पण वाटते तेवढं सोपं देखील नाही. बाकी राजकीय पक्षांसाठी बीजेपीला हरवणं हा एक डिफिकल्ट टास्क आहे, चॅलेंजिंग आहे आणि हे चॅलेंज अजूनपर्यंत तरी एकाही पक्षाने ॲक्सेप्ट केलेलं दिसत नाही. रणनीती आखावी लागणार आहे. जी कामे बीजेपी करू शकतील ती आम्हीही करू असा जनतेला विश्वास द्यावा लागणार आहे. बीजेपीला आपले जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणायसाठी खूप काही प्रयत्न करायची आवश्यकता नाही. जनतेचा ऑलरेडी बीजेपीवर विश्वास बसला आहे, तो विश्वास कायम ठेवण्या इतपत प्रयत्न त्यांच्यासाठी पुरेसे आहे. पण या उलट बीजेपीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येऊ नयेत यासाठी इतर पक्षांना पराकाष्ठेचे प्रयत्न करावे लागणार आहेत.
त्याने आमदार झाल्यानंतर एक चदम रुपया आजपर्यंत त्याने आणला नाही या विधानसभेत आणि आणणारही नाही. आमदार म्हणून जवळपास सतरा महिने पूर्ण होत आहे, बारा महिने आता म्हणजे पूर्ण वर्षभर होत आहे. या वर्षभरात त्याने रुपया सुद्धा या वणी विधानसभेला, वणी शहराला त्याने आणला नाही. त्यांची क्षमता नाही, ते पैसे आणणार नाही.
येणाऱ्या दिवसात माहिती नाही, पण आजच्या तारखेपर्यंत तरी शहरात इतर पक्षांनी बीजेपीला हरवण्यासाठी दावपेच खेळलेले दिसत नाही. मात्र ही चर्चा वणीभर चांगलीच रंगली आहे की डॉक्टर संचिता नगराळे गेडाम मॅडम या शुअर आहेत. आणि यामागचा फॉर्म्युला असा की वणी नगर परिषद निवडणुकीच्या रिंगणात तीनशे साठ डिग्रीपैकी एकशे ऐंशी डिग्रीपेक्षाही जास्त अँगलचा एरिया कव्हर होत मॅडमला मते मिळण्याचे मार्ग मोकळे आहेत. उदाहरणार्थ एस सींची मते मॅडमला मिळणार, एस टींची मते मॅडमला मिळणार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट समर्थकांची मते मॅडमला मिळणार, शिवसेना उबाठा समर्थकांची मते मॅडमला मिळणार, मनसे समर्थकांची मते मॅडमला मिळणार, काँग्रेस समर्थकांची मते मॅडमला मिळणार. चला, आजची परिस्थिती ही आहे की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची मते कदाचित मॅडमकडे झुकणार नाहीत, पण मॅडम या एक लोकप्रिय, सर्वांच्या आवडत्या, सर्वांसाठी आदरणीय अशा डॉक्टर आहेत. शिवाय त्या प्रेरणादायी समाजसेविका देखील आहेत. त्यामुळे आपापले आवडते पक्ष बाजूला सारून अन्य पक्षांच्या समर्थकांची मते सुद्धा मॅडमला मिळण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे मॅडमकडे आता जिकडून तिकडून मते सावटण्याचेच काम शिल्लक राहिले आहे. पण एवढे रिझन्स पुरेसे आहेत का? नाही म्हणजे औपचारिकता म्हणून का होईना, पण अधिकृत उमेदवाराला, पक्षाला, जनतेला संबोधून अपील तर करावे लागेल की आम्हाला वोट द्या. नगराध्यक्ष झाल्यानंतर काय काय कामे केली जातील याची घोषणा तर अधिकृत उमेदवाराला, पक्षाला करावी लागेल. म्हणजे एखादे प्रबळ दावेदार विजय झाल्यानंतर काय काय करणार, काय काय रोखणार याबद्दल जनतेला विश्वासात घेतल्याशिवाय मतदार वोट करेल असं अधिकृत उमेदवारांनी, राजकीय पक्षांनी आपसातच डिसाईड केले. हे सर्व न करताच उमेदवाराकडून, पार्टीकडून, कुटुंबियांकडून शंभर टक्के फिक्सचं लेबल लावणं म्हणजे मतदारांच्या दिमागाला जंग लागलेला आहे असे गृहीत धरणं, म्हणजे मतदारांना स्वतःची विचारशक्ती नाही असं समजून घेणं. मी तर म्हणते की वणीकरांनी यावेळेस असा बाउन्स टाकायला पाहिजे की पुढे चालून कोणत्याही निवडणुकीत कोणताही उमेदवार, पक्ष शंभर टक्के फिक्स हा टॅग लावायच्या आधी शंभर वेळा विचार करेल. शंभर टक्के फिक्स या लेबलला कॉन्फिडन्सच्या श्रेणीत ठेवायचं की जनतेसाठी काय केले जाणार याची कोणतीही घोषणा न करताच हे टॅग लावणं, याला ओव्हर कॉन्फिडन्सच्या रांगेत उभं करायचं, हे संपूर्णतः वणी जनतेवर, वणीकरांच्या विचारशक्तीवर अवलंबून आहे. तर वणी शहरात आपल्या एकूण तीस उमेदवारांपैकी जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याच्या शर्यतीत बीजेपी प्रबळ दावेदार मानली जात आहे. तर हा दावा खारीज होण्यास भाग पाडण्यास इतर कोणताही पक्ष अथवा पक्षांची युती, महाविकास आघाडी फुल्ली प्रिपेअर्ड असल्याचे सध्या तरी दिसत नाही.
अजून वेळ आहे, या वेळेत काय होईल काही सांगता येत नाही. आजची परिस्थिती पाहता हे सांगू इच्छिते की आजच्या तारखेला वणी मतदारांचे सर्वात जास्त विश्वासू हे श्रीमान बोदकुरवार सर आहेत. हा विश्वास शेवटपर्यंत अबाधित ठेवला जाणार अथवा नाही हे बीजेपीच्या हातात आहे. आणि हे खूप मोठे सत्य आहे, पण पब्लिकली बोलायची कदाचित कोणी हिंमत करणार नाही. पण महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसला विधानसभा मतदारसंघ सेवन्टी सिक्समध्ये श्रीमान बोदकुरवार सर यांना वोट न दिल्याचा पश्चाताप आजही वणी जनतेला होत आहे, ही फॅक्ट आहे. चर्चा ही सुद्धा होते की श्रीमान बोदकुरवार सर हे विजयी झाले असते तर शहराचं चित्र काही वेगळंच असतं, रखडलेली कामे पूर्ण झाली असती, शहराचा आणखी विकास झाला असता.
पुढच्या वर्षी डबल पैसे आणू. वणीचा विकास आम्हीच करणार, आमच्या आम्ही क्षमता आहे,
म्हणून अशात शहराची पहिली पसंती ही बीजेपी आहे. बीजेपीने बाजी मारली तर कुणाला आश्चर्याचा धक्का बसण्याचं काही कारण नाही, पण तरीही विरोधक ईव्हीएमच्या नावाचा रोना रडायचे थांबणार नाहीत.
त्यांची क्षमता नाही, ते पैसे आणणार नाही. आम्ही सत्तेत नाही, सत्तेत नाही म्हणून हे त्यांना आमदार फंडाच्या निधीशिवाय पाच रुपयाचा छदाम निधी आणायची त्यांची क्षमता नाही.
इलेक्शन डेटला लक्ष्मीपूजनचे पर्व मानून लक्ष्मीच्या चरणी कमळ वाहत असल्याचा फील घेत मतदार कमळाच्या बटनवर वोट रूपी फूल वाहण्यास पूर्णतः सज्ज आहेत.
त्यांनी प्रेस देऊन सांगावं किंवा समोरासमोर बसावं सर्व प्रसार माध्यमांनी इलेक्ट्रॉनिक मीडिया, बिलकुल मी कागदोपत्री पुराव्यानिशी मी किती पैसे आणले आणि त्यांनी या वर्षभरात किती पैसे आणले.
अजूनही वेळ आहे बाकी पक्षांकडे बाजी पलटविण्यासाठी. मतदारांना विश्वासात घ्या, गेम चेंज करा आणि विजयी व्हा. मतदारांना, जनतेला शेवटी काय पाहिजे तर dignified life, constitutional right, right to life. आणि हा fundamental right, right to life हा मतदारांना कसा मिळवून द्यायचा याचा विचार तुम्ही करा, कारण राईट टू लाईफची व्याप्ती खूप मोठी आहे. आणि जर हेही करू शकले नाहीत तर उद्या चालून तीन डिसेंबरला ईव्हीएमच्या नावाचे मगरमच्छ के आसू वाहू देऊ नका, कारण चित्र क्लिअर आहे. ईव्हीएम हॅक होत नाही, मतदारांचे डिसिजन्स हॅक होतात. ईव्हीएम हॅक होत नाही, मतदारांचे डिसिजन्स हॅक होतात.
या विद्यमान आमदारानं एक रुपयाचाही निधी आणला नाही, पण ते त्यांना तशा पद्धतीने निधी आणावं त्यांची क्षमता नाही, आम्ही ती हिंमत त्यांच्यामध्ये नाही, त्यांची तशी इच्छा नाही. या शेवटपर्यंत पाच वर्ष ते असेच बोंबलत राहणार आहे, निधी नाही, आम्हाला फंड नाही दिले नाही, आम्ही तसं असं म्हणणार.